Miraj समडोळी गावामध्ये असणाऱ्या बर्गेमळा येथील शेतात ठेवलेल्या 3,25,000 रुपयांच्या फायबर पाईप अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या. सदर चोरीची घटना ही दिनांक 7 जुलै ते दिनांक 9 जुलै या कालावधीत घडली आणि या प्रकरणी राजेश विलास सूर्यवंशी, वय वर्ष 47, राहणार SANGLI यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की राजेश सूर्यवंशी हे कॉन्ट्रॅक्टर असून ते कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरात राहतात. सूर्यवंशी यांनी जुना समडोळी रोडवर असणाऱ्या भरत बर्गे यांच्या मालकीच्या बर्गेमळा येथे 13 फायबर पाईपचे बंडल ठेवले होते. दिनांक 7 जुलै ते दिनांक 9 जुलै या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून सदरच्या 3,25,000 रुपये किमतीच्या पाईपच्या बंडल चोरून पलायन केले. दिनांक 9 जुलै रोजी सदर चोरीची घटना निदर्शनास येताच राजेश सूर्यवंशी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.